नमस्कार. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती, सिनॉप्टिक माहिती. सरासरी समुद्र सपाटीवरील मान्सून ट्रफ रेषा आता सुरतगड, सीकर, ग्वालियर, सिद्धी, डाल्टनगंज, कोंताई आणि तेथून आग्नेय दिशेने बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. एक चक्रवाती परिभ्रमण ईशान्य मध्य प्रदेश आणि परिसरावर आहे. एक ट्रफ रेषा उत्तर हरियाणा ते वायव्य बंगालच्या उपसागरापर्यंत दक्षिण उत्तर प्रदेश, चक्रवाती परिभ्रमण ईशान्य मध्य मध्य प्रदेश आणि परिसरावर स्थित, तसेच झा झारखंड, गंगीय पश्चिम बंगाल ओलांडून जात आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक, बारा जुलै, विदर्भातील जिल्हे अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि मध्ये विरळ ठिकाणी तसेच बाकी जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस दोन, तेरा जुलै, विदर्भातील जिल्हे अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये विरळ ठिकाणी आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची अपेक्षा आहे. तसेच दिवस तीन, चौदा जुलै, विदर्भातील जिल्हे बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. दिवस एक विदर्भातील दिवस एक आणि दोन विदर्भातील जिल्हे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता दर्शवली आहे. तसेच दिवस तीन, चौदा जुलै कुठलीही धोक्याची सूचना नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये जनरली क्लाउडी ते पार्टली क्लाउडी स्काय अपेक्षित आहे. तसेच कमाल तापमानात फारसा मोठा बदल अपेक्षित नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.